नाराजीच्या चर्चांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आता उत्तर दिलेलं आहे. कोणाच्या बोलण्याकडे लक्ष न देता काम करतो, नवीन महाबळेश्वर प्रकल्पासाठी प्रयत्न करतोय, भूमिपुत्र असल्यानं माझ्यावर मोठी जबाबदारी असल्याचंही शिंदेंनी म्हटलेलं आहे. या भागाचा कायापालट करणं, राज्याचा विकास करणं हाच आपला उद्देश असल्याचंही त्यांनी म्हटलंय. रायगड नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबत लवकरच मार्ग निघेल असंही त्यांनी यावेळी बोलताना म्हटलंय.
कोण काय बोलतंय आता हे सगळं तुम्ही दाखवता चॅनलवर आणि तुम्ही जिथे बघताय मी कामात आहे. मी आता या नवीन महाबळेश्वर हा मोठा प्रोजेक्ट आहे, याच्या मागे मी लागलेलो आहे. मी गावी आलो की लोक म्हणतात नाराज झाला. मला तर या प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा गावाला यावं लागेल, या भागामध्ये फिरावं लागेल.
रायगड आणि नाशिकच्या जागेबाबत, पालकमंत्रीबाबत त्याला स्थगिती देण्यात आली. खरं तर तुम्ही त्या ठिकाणी आपण म्हणजे उमेदवार आपलेच इच्छुक होते याबाबत चर्चा होती, गोगावले असतील.
होईल, त्याच्यावर मार्ग निघेल, आता काही काळजी करू नका. महायुती जी आहे, मी आहे, आमचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री, आम्ही बसून त्याच्यावर मार्ग काढू.